अध्यक्ष महापूज्य गुरुजी येथे जमलेल्या माझ्या छोट्या मोठ्या बालमित्रांनो, आज मी तुम्हाला 26 जानेवारी बद्दल काही दोन शब्द सांगणार आहे. ती तुम्ही शांत चित्ताने ऐकून घ्यावे अशी माझी नम्र. मी माझ्या भाषणाला सुरुवात करतो. आज 26 जानेवारी प्रजासत्ताक दिन साजरा करत आहे. सर्वांना प्रजासत्ताक दिनाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आपला राष्ट्रीय सण आहे. मेरा भारत महान एवढं बोलून मी माझे छोटेसे भाषण संपवतो. जय हिंद, जय भारत.
राष्ट्राभिमान बाळगणे, राष्ट्रीय गीत आणि राष्ट्रगीत आणि प्रजासत्ताक दिन याविषयी आपले मौलिक विचार व्यक्त करेल कुमार श्लोक सारंग काळे. तर बाळा, पळ लवकर.
चुप.
सर्वांना माझे नमस्कार. माझे नाव श्लोक सारंग काळे. मी इयत्ता दुसरी शिकतो. आज 26 जानेवारी आहे. आज शाळेत झेंडा फडकावतात. जनगण मन हे राष्ट्रगीत आहे. वंदे मातरम हे राष्ट्रगीत आहे. झेंड्याला सलाम करून मी माझे छोटेसे भाषण संपवतो. जय हिंद.
Very good. यानंतर शेवटचं भाषण होईल. हा दिवस सर्व भारतीयासाठी अभिमानाचा आणि प्रतिष्ठेचा आणि गर्वाचा आहे. यासाठी <clears throat> आपले विचार व्यक्त करेल कुमार राजरत्न सीताराम कांबळे.
सर्वांना माझा नमस्कार. माझे नाव राजरत्न सीताराम कांबळे. इयत्ता दुसरी. अध्यक्ष महाशय पूज्य गुरुजन वर्ग व येथे जमलेल्या माझ्या छोट्या मोठ्या बालमित्रांनो, आज मी तुम्हाला दोन शब्द सांगणार आहे. ते तुम्ही शांतपणे ऐकून घ्यावे अशी माझी नम्र विनंती आहे. आज 26 जानेवारी हा दिवस भारतासाठी अभिमानाचा दिवस आहे. या दिवशी आपले संविधान अंमलात आले. संविधानामुळे आपल्याला हक्क आणि कर्तव्य मिळाले. जे देशासाठी लढले ते अमर हुतात्मे झाले. सोडिले सर्व घरदार, त्याला दिला सुखी संसार. एवढं बोलून मी माझे भाषण संपवतो. जय हिंद, जय भारत.
Very good. हे मला खाऊ देणारमध्ये चुकून एखादं नाव राहिलं होतं. तानाजी डावरे साहेब, 2 डझन बिस्किट आणि एक चॉकलेटचा पुडा शाळेच्या वतीनं हार्दिक अभिनंदन. यानंतर एकच भाषेत सुशांत ये. सुशांत रमेश न्यामगोंडे.
माझे नाव सुशांत रमेश न्यामगोंडे आहे. आज प्रजासत्ताक दिन आहे. दिवस हा सोन्याचा, तुमच्या माझ्या आनंदाचा, देशाच्या गौरवाचा, अभिमानाचा आणि उत्साहाचा दिवस, आपल्या न्यायाचा विजय असो प्रजासत्ताक दिनाचा. सन्मान्य व्यासपीठावरील आदरणीय मान्यवर, वंदनीय गुरुवर्य आणि माझ्या बालमित्रांनो, आज 26 जानेवारी आपला 77वा प्रजासत्ताक दिन. या पवित्र दिवशी मी सुशांत रमेश न्यामगोंडे तुम्हा सर्वांना प्रजासत्ताक दिनाच्या खूप खूप शुभेच्छा देऊ इच्छितो. आजचा दिवस आपल्याला आपले महान मानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी लिहिले, ज्यांनी भारताला एक स्वतंत्र आणि समृद्ध राष्ट्र बनवले. 26 जानेवारी 1950 रोजी आपला देश प्रजासत्ताक बनला. म्हणून लोकांचे राज्य हे संविधान देशाची संविधानाची आठवण करून देते. म्हणून आपल्या समानते, स्वातंत्र्य आणि बंधुत्वाची शिकवण देते. आज आपला देश आपल्या देशाप्रती असलेल्या जबाबदारीची जाणीव करून देतो. आज आपला देश प्रगतीच्या नवीन शिखरांना गवसणी घालत आहे. विज्ञान, तंत्रज्ञान, शिकवण, क्रीडा अशा अनेक क्षेत्रामध्ये भारताने प्रगती केली आहे. सुवर्ण भारत वारसा आणि विकास या उपक्रमातून विविध संस्कृती भारताला एकत्र कसे करतात हे कळते. वारसा त्यांच्या आधुनिक प्रगतीला महाभारत पोर्टल या उपक्रमातून सकारात्मक बदलासाठी, भ्रष्टाचार विरुद्ध लढण्यासाठी, आपण एक मजबूत भारत करण्यासाठी सातत्यपूर्ण प्रयत्न केली आहे. जय हिंद, जय भारत, धन्यवाद.
छान.
प्रत्येक नृत्याला आणि गाण्याला आपल्या गावचे शिक्षणप्रेमी माजी अध्यक्ष आदरणीय रेवणसिद्ध शास्त्री पाटील 200 रुपये दिलेले आहे शाळेच्या वतीनं, त्यांचं मनपूर्वक हार्दिक अभिनंदन. या ठिकाणी प्राध्यापक माननीय आदरणीय सौदागर काळे सर प्रत्येक विद्यार्थ्याच्या गाण्याला आणि प्रत्येक नृत्याला 500 रुपयाचं बक्षीस या ठिकाणी त्यांनी दिलेलं आहे. सर्वांनी, सर्व विद्यार्थ्यांनी एकदा टाळ्या वाजवून सर्व सरांचा आणि सर्व बक्षिसांचा अभिनंदन करायचं आहे. शाळेच्या वतीने त्यांचं मनपूर्वक हार्दिक अभिनंदन.
हा. त्याला ढकलून ए बा, तिथे बस. ए बा, तिथे बस, तिथे बस, तिथे बस, तिथे बस, तिथे बस. कधी व्हायचं रे? होईल आता चालू.
गाणी लय लांब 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 आहेत.
मोठी गाडी गाणी. छोटी छोटी कट करून घेता पाहिजे.
छोटी छोटी पाहिजे.
हा, चला, खाऊ भरपूर आलेला आहे, सर्वांनी खाली बसा. बोल, गोंधळ केले की खाऊ मिळणार नाही. बघा, त्या तिघांचं चुकून भाषण राहिलंय तरी.